राधानगरी तालुक्यातील सरवडे इथं ज्ञानेश्वर भजनी मंडळाच्या वतीनं आयोजित कार्तिकी दिंडी सोहळ्याची सांगता विविध धार्मिक उपक्रमांनी उत्साहात झाली. गेल्या चार वर्षांपासून सरवडे ते पंढरपूर असा कार्तिकी दिंडी सोहळा सातत्यानं पार पडत असून या उपक्रमामध्ये येणाऱ्या सर्व वारकऱ्यांना मोफत सेवा दिली जाते. राधानगरी तालुक्यातील सरवडे इथं ज्ञानेश्वर भजनी मंडळाच्या वतीनं कार्तिकी आषाढी आणि माघवारीच्या पायी दिंडीचं आयोजन केलं जातं. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कार्तिकी वारी पार पडली. त्यामध्ये एकशे पन्नासहून अधिक वारकरी सहभागी झाले होते. त्याची सांगता मंगळवारी विविध धार्मिक उपक्रमांनी झाली. यावेळी एक हजार भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. प्रवचन, कीर्तन, हरिजागर असे कार्यक्रम पार पडले. सरवडे हे राधानगरी तालुक्यातील लोकसंख्येनं मोठं गाव आहे. या गावात वारकरी संप्रदाय मोठ्या प्रमाणात रुजल्याचं दिसून येत आहे. या धार्मिक कार्यक्रमांमध्येही महिलांचा सहभाग लक्षणीय असतो. याप्रसंगी सरवडे गावातील प्रणव लोंढे यांची पुण्यातील भारत फोर्ज कंपनीत निवड झाल्याबद्दल मंडळाच्या वतीनं त्याचा सत्कार करण्यात आला. तसंच बी न्यूजचे पत्रकार श्रीकांत जाधव यांचा वारकऱ्यांनी विशेष गौरव केला. सोहळा पार पाडण्यासाठी सागर मोरे, बाळासाहेब कदम, किरण जठार, विठ्ठल चौगुले, प्रभाकर कुंभार, अतुल एकल, शिवाजी खोत, राम मोरे यांच्यासह वारकरी मोठ्या संख्येनं सहभागी होते.